स्वारगेट स्वारगेट हे पुण्यामधलं अत्यंत मध्यवर्ती जागेवरती असलेलं ठिकाण आणि त्यातलं स्वारगेट बस स्थानक जर म्हटलं तर तिथं नेहमीच ही रहदारी असतेच असते. या स्वारगेट बस स्थानकावरती दोन दिवसांपूर्वी म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी एक फलटणमधील एका युवतीचा युवतीवरती सव्वीस वर्षीय युवतीवरती त्या ठिकाणी लैंगिक अत्याचार करण्यात आले. शिवशाहीची जी बस असते त्या बसमध्ये आरोपी दत्तात्रय गाडे यांनी त्या मुलीला गोड बोलून तिच्याशी चांगले संबंध ठेवण्याच्या या सगळ्या गोष्टींमधून तिला त्या बसमध्ये घेऊन गेला आणि बसमध्ये घेऊन गेल्यानंतर तिच्यावरती लैंगिक अत्याचार ज्या पद्धतीने केले ते आपण पुढे जाऊन पाहिलेच. परंतु या प्रकरणामध्ये अनेक प्रश्न उभे राहतात. हे प्रकरण घडलं कसं, त्या मुलीनं त्याचं ऐकलं कसं, त्या मुलीचं आणि त्याचे काही पहिले मैत्रीचे जिव्हाळ्याचे काही संबंध आहेत का, यासुद्धा गोष्टी तपासणं या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, या प्रकरणामधील जो मेन आरोपी होता दत्तात्रय गाडे, त्याला शिरूर जो पुणे ग्रामीणचा भाग आहे त्या शिरूर तालुक्यामधील एकूणच सगळ्या जो काही त्यांचा शिवार आहे, ऊसाचं शेत आहे, त्या शेतामधून त्या ठिकाणी या दत्तात्रय गाडेला रात्री पोलिसांनी ज्या पद्धतीनं पोलिसांचा थरार पाहायला मिळाला, त्याच्या अटकेचा थरार ज्या पद्धतीनं पुणे पोलिसांनी ही सगळी गोष्ट मनावरती घेतली आणि त्या आरोपीला पकडण्यासाठी रात्रंदिवस एक केला आणि शेवटी हा दत्तात्रय गाडे आरोपी हा सापडला. याची कशी रंजक स्टोरी हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी विजय आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या बोल की भावा ह्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. याच शिरूर तालुक्यातील गुनाट गावचा हा दत्ता गाडे रहिवाशी. गावामध्ये त्याने चांगले संबंध सगळ्यांशी ठेवले होते, त्याच्यामुळे गावातल्या लोकांना अजून तरी वाटत नाही की दत्ता गाडेने असं काहीतरी केलं असेल. त्याच्यामुळे दत्ता गाडेवरती गावकऱ्यांचा विश्वास होता, तो आजही आहे. लोक म्हणतात त्याला आरोपी म्हणणं चुकीचं आहे, कारण आम्ही त्याच्याबद्दल अजून तरी ही गोष्ट त्याने आतापर्यंत कधी केलेली नाही. त्याच्यामुळं त्याची चौकशी झाल्याशिवाय आम्ही त्याला त्या ठिकाणी आरोपी म्हणणं थोडं अवघड आहे. परंतु याच आरोपी दत्ता गाडेला पकडून देण्यासाठी गावातील लोकांचा सुद्धा खूप चांगला संपर्क, खूप चांगला स सपोर्ट त्या ठिकाणी पोलिसांना राहिला. पोलिसांनी सुद्धा खूप चांगलं, अगदी सिनेमाच्या एखाद्या स्टोरीला लाजवेल, साऊथ सिनेमाच्या स्टोरीला लाजवेल अशी त्या ठिकाणी पोलिसांनी सुद्धा सिस्टीम राबवली. एक गोष्ट मनात घेतली आणि ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी पूर्ण पोलीस दल, ग्रामीण पूर्ण.
पूर्ण पोलीस जे ग्रामीणचं पोलीस आहे पुण्यातलं ते सगळं त्या ठिकाणी कामाला लागले आणि त्या ठिकाणी दत्ता गाडेला पकडण्यासाठी त्याच्या अगदी घरापासून त्याच्या नातेवाईकांपर्यंत सगळ्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी त्यांनी या चौकशीत घेतलं. त्याच्यानंतर असं समजलं की तो ऊसाच्या शेतामध्ये कुठेतरी लपून बसलेला आहे. त्याच्यामुळं पोलिसांनी अनेक पुढे जाऊन एक पाऊल उचललं, ते म्हणजे ड्रोन कॅमेरे त्या ठिकाणी पूर्ण त्या शिवारामध्ये सोडण्यात आले. खरं तर त्या शिवार जे पूर्ण आहे तो पूर्ण भाग, शिरूरचा जो पूर्ण भाग आहे तो पूर्ण पाण्याखाली भाग असल्यामुळे त्या ठिकाणी सगळं जलजीवन, सगळ्या गोष्टी, अगदी बाजूला डोंगर आहे, त्याच्यानंतर झाडी आहे, खूप मोठं जंगल आहे वगैरे सगळ्या गोष्टी असल्यामुळं त्या ठिकाणी वन्य प्राण्यांचा जास्त वावर असतो. त्या वन्य प्राण्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे बिबट्या असेल किंवा वाघ असेल, असे अनेक हिंस्र श्वापद श्वापद त्या ठिकाणी असतात. आणि त्या ड्रोन कॅमेरामधून दोन तीन त्या ठिकाणी ही अशी मोठी जनावरंसुद्धा दिसून आली, ज्याच्यामध्ये बिबट्या दिसला गेला, त्याच्यामध्ये अनेक दोन तीन जनावर दिसण्यात आली. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना पोलिसांनी जीवावरती बेतून अगदी जीवाची पराकाष्ठा लावून त्या ठिकाणी हे सगळं केलं. पण दत्ता गाडे काही सापडला नव्हता. तो डॉग स्क्वॉड घेऊन आले, सगळ्या गोष्टी, कारण त्याला ते शिवारातली पूर्णपणे माहिती होती, त्यामुळे तो कुठे जाईल, काय करेल हे कोणाच्या कोणाला ताळमेळ लागत नव्हता. ते शिवार खूप मोठं होतं, खूप ऊसाची शेती, कांद्याची शेती असल्यामुळे त्याला लपण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळे दत्ता गाडे शेवटी एका कॅनॉलमध्ये जाऊन तो थांबला होता. तेच त्याचं शेवटचं लोकेशन होतं, जिथूनच त्याला पकडण्यात आलं. तिथून ते एका घरामध्ये गेला, कारण तो दोन दिवस बाहेर असल्यामुळे त्याला अन्न खाण्यासाठी अन्न असेल किंवा पाणी असेल वगैरे या गोष्टींची गरज होती. तो त्या ठिकाणी गेला आणि काहीतरी मागितल्यानंतर तिथल्या घरातल्या एका महिलेनं त्याच्याबद्दल पोलिसांमध्ये तक्रार केली, पोलिसांना फोन केला आणि त्याच्यानंतर गावकऱ्यांनी कॉलवरती बोलून दत्ता गाडेला त्या ठिकाणी पकडण्यात आलं. अत्यंत सिनेमाला लाजवेल असं थरारक त्या ठिकाणी अगदी त्याला पळत पळत जाऊन पकडला. तिथून तो आता लष्कर पोलीस ठाण्यामध्ये त्याची सध्या रवानगी करण्यात आलेली आहे. त्याच्यावरती आता चार्जशीट दाखल होते, त्याच्यानंतर त्याची कशा पद्धतीने चौकशी होते, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पुढे आल्याच. परंतु इतक्या तत्परतेनं पोलिसांनी केलेल्या ह्या कारवाईला खरंच पोलिसांना सॅल्यूट दिलाच पाहिजे. प्रत्येक वेळेस पोलीस दिरंगाई करतात असंच नाही, असं काही नाही. शेवटी पोलीस डिपार्टमेंटमध्ये जो कोणी मेन तिथला असतो, अधीक्षक, उपाधीक्षक, एस पी, डी एस पी ह्यांच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात, कशा पद्धतीनं पोलीस दल हलवायचं. त्याच्यामुळे या पद्धतीनं जे पोलीस दल हलवलं गेलं आणि ज्या पद्धतीने दत्तात्रय गाडेला पकडण्यासाठी जे पण काही करता येईल ते सगळं पोलीस स्टेशनच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या एकूणच सगळ्या गोष्टींच्या निदर्शनातून ही हा आरोपी लवकरात लवकर पकडला. आता याला लवकरात लवकर फाशी सुद्धा झाली पाहिजे, पण तत्पूर्वी या पूर्ण प्रकरणाची योग्य ती चौकशी करण्यात आली पाहिजे. कारण त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्या मुलीनं आपले स्टेटमेंट दिलेलं आहे की त्याने मला गोड बोलून तिथं नेलं आणि सांगितलं की हीच बस आहे, हे असं फिल्मी कुठेतरी स्टोरी बनवल्यासारखं सुद्धा वाटतंय. सो त्याच्यामुळे याच्यातली पूर्णपणे पूर्ण माहिती घेऊनच पोलिसांनी यावरती कारवाई केली पाहिजे. कारण कुठल्याही एक सव्वीस वर्षीय मुल सव्वीस वर्षीय मुलीला जे पुण्यामध्ये राहते, जॉब करते, जी दर वेळेला फलटण एसटीने. सो आपल्याला माहिती असतं कुठे एसट्या लागतात आणि कुठून कशा जातात. आणि मुलींनी इतकंही कोणावरती विश्वास ठेवण्याची काहीच गरज नाही. जर ती तो सांगतो एवढं की ताई बोलतोय वगैरे, काही गरज नाही ना, कोणावरती विश्वास ठेवायची काय गरज आहे. जर तुम्हाला शिक शिकलेलं नाही, तुम्हाला वाचा येत नाही, लिहा येत नाही, तर गोष्टी वेगळ्या आहेत. आज तुमच्याकडे मोबाईल आहे, आज सगळ्या गोष्टी तुमच्याकडे डिटेल्स असताना सुद्धा एका अंधाऱ्या बसमध्ये तुम्ही चढताय, जिथं टॉर्च लावून आत जाताय, मग तो पाठीमागून येतोय, तो दरवाजा लावतोय आणि नंतर तुम्ही कुठल्याही प्रकारे प्रतिकार करत नाही, आरडाओरडा करत नाही, कोणाला बोलवत नाही. ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी वेगळ्या अँगलने जात आहेत. त्याच्यामुळे दत्ता गाडे या नराधमाला अटक झालीच पाहिजे, त्याच्यावरती शिक्षा झालीच पाहिजे. परंतु या प्रकरणाची पूर्णपणे व्यवस्थित कसून चौकशी झाली पाहिजे. तुमची काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.